राज्याच्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या काही दिवसांवर येऊन ठेपली असतानाच पायाला भिंगरी बांधलेले डॉक्टर वसंत मासाळ व सविता मासाळ यांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. त्यांनी म्हसवडच्या विकासाचे विजन जनतेसमोर ठेवले असून विकास, पाणी प्रश्न व रोजगाराच्या मुद्द्यावर जनतेसमोर जात असून विजयी होण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
इथे ढोकमोडमध्ये आता आपण सध्या आहोत. इथे भाऊनी उरमोडीमधून जे पाणी आणलेलं आहे ते इथपर्यंत, जे कटापूरचं जे पाणी आणलेलं आहे ते इथे ढोकमोडमध्ये पोहोचलेलं आहे. इथली शेती एवढी हिरवीगार झालेली आहे की इथले शेतकरी एवढे खुश आहेत की बोलायलाच नको. आम्हाला आश्चर्य वाटलं की त्यांचं भाऊंवरती एवढं प्रेम आहे की ही शेती जी एवढी हिरवीगार झालेली आहे ते भाऊंमध्ये. त्याचबरोबर आपले सिन्हा भाऊ त्यांनी ढोकमोडच्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी बंधारा बांधून दिलेला आहे. त्यामुळे इथली शेती बागायत पूर्ण झालेली आहे. बघितली आम्ही, सर्वे केला, खूप छान इथले शेतकरी खुश आहेत. आणि इथे एवढं जाणवलं की ते रस्त्याची खूप दुरवस्था होत आहे. आता मी सर्वेमध्ये तेच पाहिलं, शेतकऱ्यांची बाकी काही प्रॉब्लेम वाटत नाही, फक्त रस्त्याचा प्रॉब्लेम वाटतोय सध्या आम्हाला.
घरोघरी फिरत असताना सांगाल.
इथली शेतकरी, इथली लोक प्रचारात आम्ही बघितलं खूप खुश आहेत. सामान्य लोकांच्या गरजा काय असतात, अन्न, वस्त्र, निवारा, त्याचबरोबर ते त्या त्या तर आहेतच, पण भाऊनी ते पाण्याची सोय तर केलेली आहे. इतर ज्या काही गोष्टी आहेत ते आपण पूर्णपणे त्यांच्या गरजा पुरवण्याचा प्रयत्न करू. प्रभागामध्ये काय अडचणी आहेत ते आता मी सर्वे करताना किंवा प्रचार करताना बघितल्याच, त्या पूर्णपणे मी आता इलेक्शन झाल्यानंतर पूर्णपणे अजून एकदा सर्वे करून ज्या काही लोकांच्या अडचणी आहेत त्या विचारात घेऊन त्याच्यावरती पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करेन.
जनतेला
त्यांनी आपल्या भाऊंना, भाऊंच्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि भाऊंशिवाय पर्याय नाही. जर तुम्हाला आपल्या म्हसवड शहराचा विकास करायचा असेल तर भाऊंना, भाऊंच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं, एवढंच जनतेला आवाहन करेन.
त्याचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे, कारण त्याचं कारण वेगळं आहे की जे भाऊंचं काम आहे, जयाभाऊचं आणि सिन्हाभाऊचं, ह्या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीने दिसतंय. ओव्हरऑल जर बघितलं तर म्हसवडमध्ये दोन हजार सोळामध्ये ते सत्ता परिवर्तन झालं, त्याच्यानंतर म्हसवडची परिस्थिती अतिशय वाईट झाली होती. म्हणजे वस्तुस्थिती बघता म्हसवड ज्या पद्धतीनं आम्ही पहिल्या पाच वर्षामध्ये दोन हजार अकरा ते दोन हजार सोळामध्ये जे तयार केलं होतं, जे व्हिजनरी म्हसवड तयार करून ठेवलं होतं, त्याची पूर्ण वाट लागून गेली. खरं तर त्या गार्डनची अवस्था बघितली आपण, बहुउद्देशीय हॉलची अवस्था बघितली, जे आम्ही पाच वर्षाच्या काळामध्ये एक छानशी भाजी मंडई या शेतकऱ्यांसाठी उभा केली होती, तिला साधी काच बसवता आली नाही या लोकांना. मग ते जर म्हसवड शहर त्यांना व्यवस्थित करता येत नाही तर माझ्या ह्या वाड्या वस्त्यांची अवस्था काय झाली असेल. वाड्या वस्तीवर आता बघू तर रस्ता नाही आहे, लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही. आता आपण बघतोय ऐंशी कोटी रुपयाची प्र प्रशासकीय राजवट आल्यापासून ऐंशी कोटी रुपयाची भाऊनी पाण्याची योजना इस्लामपूरमधून डायरेक्टली म्हसवड शहरासाठी चोवीस तास पाणी कसं देता येईल, अगदी वाडी वस्तीच्या शेवटच्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याची जबाबदारी ही भावांनी घेतलेली आहे आणि ते काम अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे अगदी हे दोन तीन महिन्यात ते काम पूर्ण होऊन प्रत्येकाच्या चावीला पाणी कायमस्वरूपी चोवीस तास येईल. आता हा बघितला प्रभाग तर फार मोठा प्रभाग आहे. हा माझा प्रभाग सुरू होतो म्हणजे आमच्या दोन्ही उमेदवारांचा प्रभाग असा सुरू होतोय की राऊतवाडीच्या पलीकडे थोडासा कलढोणेवाळा म्हणून आहे, त्या भागातून सुरू होतोय तो डायरेक्ट राऊतवाडी, मानेवाडी, बोंबाळे वस्ती, आमची ही काशीद वस्ती असेल, बाबर वस्ती आहे, माने चव्हाण वस्ती आहे. परत आपण पुढे गेलो तर आमची लोखंडे वस्ती आहे. पुढे जाऊन मासावडीचा पूर्ण भाग अगदी धुळदेवच्या स्टँडपर्यंत. म्हणजे भौगोलिक परिस्थिती फार मोठी आहे या वॉर्डची आणि काम करण्याची संधी फार मोठी आहे. महिलांसाठी काम करता येते, मुलांसाठी काम करता येते, शेतकऱ्यांसाठी काम करता येते, रस्त्याची काम आहेत, लाईटची काम आहेत. काम करण्यासाठी उमेदवाराला फार मोठी संधी आहे आणि भाऊंच्या माध्यमातून शंभर टक्के ह्या भागाचा विकास करण्याची ही नामी संधी ह्या उमेदवाराला दोघाला बी आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीची प्रचारसभा झाली आणि त्यात अ, प्रभाकर देशमुखांनी वक्तव्य केलं होतं की जयकुमार गोरेंना उद्देशून की निवडणूक आल्यावरच तुम्ही अ, पाण्याची स्कीम राबवली, एवढे दिवस काय झोपला होता का?
नाही नाही मुळात निवडणूक लागली बरोबर आहे, सगळं मान्य आहे. तुम्ही दोन हजार सोळाला निवडणूक लावली किंवा लागली होती, दोन हजार सोळाला सत्ता परिवर्तन कोणी केलं? पाच वर्ष सत्ता कोणाकडे होती? पाणी कुणी द्यायला पाहिजे होतं? ह्याची जबाबदारी कोण घेणार? आज कुठल्या तोंडाने ते फिरतायत सगळ्या प्रभागामध्ये? कधीतरी जनता सुद्धा त्यांना प्रश्न विचारते ना, तुम्ही कशाला आमच्याकडे आलाय म्हणून. किती माणसं आहेत त्यांच्या बरोबर प्रचाराला? काय अवस्था आहे म्हसवडची? तुम्ही दोन हजार सोळाला प्रचार प्रभाग सॉरी निवडणुकीतले उमेदवार तुमचे दिले निवडून, जनतेनं परिवर्तन केलं. तुम्ही त्या परिवर्तनामधनं काय दिलं जनतेला? तुम्ही स्वच्छ पाणी देऊ शकला नाही, तुम्ही त्या ह्याला कामाला गती देऊ शकला नाही, नवीन एखादा प्रोजेक्ट उभा करू शकला नाही. म्हसवडसाठी तुम्ही गटरं बांधली, ती फक्त कमिशनसाठी बांधली. ती बघितली अवस्था, एकदा बांधलेलं गटर पुन्हा सहा महिन्यात फुटून त्यातनं घाण परत त्या लोकांच्या दारात पोचली. तुम्ही कशासाठी काम केलं तुम्हालाच माहीत आहे. आणि आज तुम्ही जे फिरताय ना, तुम्हाला नैतिक अधिकार राहिलेला नाही. तुम्ही जे आज फिरताय ना तुमच्या प्रभागामधनं तुमचे उमेदवार उभा केले, तर खरं तर तुम्ही मतदारापुढे जायलाच नाही पाहिजे मित्र म्हणून. कशासाठी तुम्ही चाललाय मला माहिती नाही. विकास करायसाठी ही जनता तुम्हाला निवडून देत असते. तुम्हाला दहा नगरसेवक, एक नगराध्यक्ष निवडून दिलेला असताना सुद्धा म्हसवडचा भकास करून ठेवला. आणि आपण तुम्ही कुठल्या तोंडानं चांगले, एवढा मोठा विभागीय आयुक्त आहे, त्याला सगळ्या गोष्टीची माहिती होती, परंतु म्हणजे त्यांच्या पदाला शोभेल असा कुठल्याही बाबतीतला इथं विकास झालेला नाही. वाडी वस्तीचं सोडूनच दे, ते कधीच आले नाहीत वाडी वस्तीकडं. वाडी वस्तीला तर त्यांनी दुय्यमच मला वाटते वागणूक दिली का काय कोणास ठाऊक. कधीही कुठल्या वाडी वस्तीत गेलेले दिसले नाहीत. म्हसवडमध्ये तर ते आपण अवस्था बघतोय, काय करायचं.
म्हसवड अ, तुमच्याच प्रभागात अ, आणि तुमच्या प्रभागाच्या परिसरात एम आय डी सीचा प्रकल्प मोठा येणार आहे आणि अ, माजी मंत्री महादेव जानकरांनी असं वक्तव्य केलं आहे की त्या त्या एम आय डी सीसाठी माझंच पहिलं प्रपोजल होतं.
नाही, आता शेवटी बघा, प्रपोजल दिलंही असेल, मला माहिती नाही त्या संदर्भात, परंतु सन्माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊ यांनी त्या प्रपोजलला भविष्यात त्यांचा आता मागचं काही मला सांगता येणार नाही, परंतु एम I D C आणली कुणी, त्यांनी आणली स्वतः. प्रपोजल कुणी दिलं तर ते खासदार साहेबांच्या आणि भाऊंच्या माध्यमातून केंद्रापर्यंत प्रपोजल गेलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे ना, सगळ्या लोकांना माहिती आहे ना. कदाचित त्यांचाही सपोर्ट असेल असं मला सांगता येणार नाही की त्यांनी नाही म्हणता येणार नाही. शेवटी तेही काळ काय काही काळ मंत्री होते, तेही आम्हाला आदरणीय आहेतच, त्याचा विषय नाही. परंतु आज एम I D सीचा अंतिम टप्पा आहे. एम I D सीमध्ये लोकांच्या ज्या जमिनी जाणार त्याच्याविषयी कोण बोलतंय का? कुणी बोलायला तयार नाही. आम्ही छाती ठोकसाने सांगतोय ना, ज्या एम I D सीमध्ये ज्या जमीन जाणार आहे शेतकऱ्यांचा, त्याला जास्तीत जास्त मोबदला दिला जाईल. आणि ज्या बागायती क्षेत्रात आहेत, आता समजा हे बागायती क्षेत्र आहे आणि हे एम I D C जातात, ह्या माझ्या शेतकऱ्यांनी करायचं काय पुन्हा? ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवून जी राहिलेली उर्वरित माळाची जमीन असेल, जी नाकाम आहे, नापीक आहे, त्या जमिनीमध्ये हा औद्योगिक उद्योग आपल्याला चालू करायचा आहे, असं भाऊंचं स्वप्न आहे. आणि तिथं काय होणार आहे नेमकं? म्हसवडच्या खेड्यापाड्यातल्या तालुक्यातल्या लोकांना चांगला रोजगार मिळणार आहे, एक डेव्हलपमेंटची दिशा होणार आहे. आपण बघतो ना, शेजारचं फलटण असेल, शेजारचं अकलूज असेल, सोलापूर आहे, काय एम I D सीमुळे डेव्हलपमेंट झालेली आहे त्या ठिकाणी. मग आपली कधीतरी त्यात परिवर्तन झालंच पाहिजे ना, आपल्याही मनाचं परिवर्तन झालं पाहिजे की एम I D सीमुळं आपल्या म्हसवडचा फार मोठा विकास होणार आहे किंवा एक वेगळ्या पद्धतीचं शहर तुम्हाला बघायला मिळणार आहे. ही वस्तुस्थिती आहे ना. एम I D C व्हायलाच पाहिजे, फक्त शेतकऱ्यांचं कोणत्याही बाबतीत नुकसान सहन करून घेतलं जाणार नाही. ह्या बाबतीत भाऊ शंभर टक्के ठाम आहेत आणि आम्ही भाऊंच्या बरोबर कायमच आहोत. त्यांच्याबद्दल काय बोलावं, मी सांगितलंच मगाशी तुम्हाला की परिवर्तन झालं, परंतु माझ्या गावाचं काम करताना एक माझी वेगळी पद्धत होती. माझ्या गावाच्या प्रत्येक गावातल्या साध्या साध्या माणसाला मी केंद्रबिंदूमधून काम केलं आणि पाच वर्षामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम दाखवलं, म्हणून मला त्यावेळेला सुद्धा एवढे बाकीचे नगरसेवक आमचे पराभूत होत असताना मी साडेसातशे मतांनी निवडून आलो त्या प्रभागातून. ही आमच्या लोकांचं प्रेम होतं माझ्यावरती किंवा मी केलेलं काम होतं किंवा माझ्या नारायणपंच असतील, सुखदाभाऊ असतील, आमची जे टीम वर्क होतं त्या ठिकाणी, पोपट मासाळ, रामभाऊ कोडलकर, ही जी आमची टीम वर्क होतं, त्या टीम वर्कचं ते काम होतं. त्याच्यामुळं आम्ही भावावर प्रेम केलं आणि भावाने आम्हाला भरपूर कामं दिली. जरी माझ्याकडे सत्ता नव्हती तरीसुद्धा आम्ही गावात कामं केली परत. आणि पाच वर्षाच्या काळामध्ये जे उर्वरित नगरसेवक होते त्यांनी काय काम केलं हे त्यांनी स्वतः परीक्षण करावं आणि लोकांमध्ये जायला नाही पाहिजे. तुम्हाला त्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. तुम्ही त्या वाटतं तुम्ही बघा ना, आज गार्डनची अवस्था इतकी खराब झाली, पुन्हा गार्डनची बांधणी चालू केलेली आहे आपण. बहुउद्देशीय हॉलचं काम अंतिम टप्प्यात, म्हणजे खालून एवढी खराब म्हसवडमध्ये खाण होती, ती खाण उभा केली आहे भाऊन त्या ठिकाणी, एवढं मोठं बहुउद्देशीय बाल बांधकाम. त्यानंतर त्या त्याच्यासमोर एक शिवाजी महाराजांचा मोठा असं स्मारक बांधतोय आपण. अहिल्यादेवीच्या स्मारकाचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. त्याच्या पुढं अहिल्याचं कॉम्प्लेक्स मोठं बांधलेलं आहे आपण. महात्मा पुतळ्याचं, महात्मा फुले पुतळ्यांचं आणि माई स सावित्रीमाईंचं आपण तिथं स्मारक उभा करतोय. आपण आंबेडकर नगरमध्ये इतका छान असा बौद्ध विहार बांधला आहे, जी माण तालुक्यात नवमी म्हणतो सातारा जिल्ह्यात एवढा बघायला कुठे मिळणार नाही असला बांधलाय. वाड्या वस्त्यावरती स्मशानभूमीची सोय केली त्यांनी. स्मशानभूमी तर अशा बांधल्या ते तो आपल्याकडे मंदिरसुद्धा फिका आहे, एवढ्या चांगल्या स्मशानभूमी आपण प्रशासकीय सेवेत असताना बांधलेल्या आहेत. वाड्या वस्त्यावरती रस्त्याची सोय केलेली आहे. आपण नागोबाच्या रस्त्याला जावा, डांबरीकरण पूर्ण झालेलं आहे. नागोबाच्या मंदिराला तिथं तुम्ही भावनी जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये टाकून त्या ठिकाणी एक मोठा हॉल बांधला. हे कसं घडलं? प्रशासकीय सेवेत असताना घडलं. स मुख्याधिकारी सचिन माने साहेब आणि भाऊंनी दोघांनी मनाव घेतला आणि हे प्रवास इतका सुंदर झाला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये हे फक्त टिकवायचं आहे आम्हाला. हे फक्त म्हसवडचं स्टँड बांधलं, अरे असं आता म्हसवडला वाटतं की आपण दुसऱ्या शहरात कुठं गेलोय. जर ते दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी स्टँड बघितलं असतं तर आमचे जतरकरी लोक म्हणायची ही म्हसवड आहे का कुठलं एखादं छोटंसं खेडगाव आहे. आज बघतोय म्हसवडची काय अवस्था आहे. म्हसवड इतकं सुंदर आणि स्वच्छ शहर दिसतंय की आल्यानंतर असं वाटतं की आपण दुसऱ्या कुठल्या तरी बारामतीसारख्या मोठ्या शहरात आलो, जिथं कायम सत्ता आहे अशा ठिकाणी आपण आलो असं जाणवतंय. त्यामुळं शंभर टक्के गेल्या तीन चार वर्षामध्ये जी प्रगती झालेली आहे ती प्रचंड मोठी प्रगती आहे. आपण ऐंशी कोटीची स्कीम, ऐंशी चौऱ्याऐंशी कोटीची स्कीम या ठिकाणी पाण्याची योजना उभा केली. ही कधी केलेली आहे? आपण प्रशासकीय सेवेत असतानाच केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.